नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतामध्ये मागं तुम्ही पाहत असाल हे जांभळीचे झाड आहे. आपण जांभळी झाडाखाली बसले, खाली पाच पण आहे. आणि काल परवा आमच्याकडे पाऊस पण झालाय. तर पावसामुळे काय झालं की आपलं जे शेतकऱ्याचं जे नुकसान जे होणारच आहे. इकडे जर तुम्ही पाहिलं तर मोसंब्याचं बाग आहे, ह्या साईडला ऊस आहे आणि मध्ये मी बसले. तर शेतात आल्यानंतर जे मित्रांनो जो टाइम मिळतो तेवढा टाइम जे आपले कामं सोडून असेल मिळत असेल तर तेवढ्या टायमिंगमध्ये मी हे जे यूट्यूब चॅनल आहे आपलं हे चालवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मी एक शेतकरी आहे, स्वतः शेती करतो. असं काय नाही की बुवा मंजुराकडून करून घेतो, मंजूर तर राहताच, पण मी स्वतः पण काम करतो, कष्ट करतो. त्याच्यामुळं शेतीचं पुरं नॉलेज आहे मला आहे. परत शेतीचं जे विषय आहे समजा काय की बुवा आपण चॅनलवर जे व्हिडिओ टाकतो तर हे काय की शेतीच्या माध्यमातून म्हणजे आपण काय काम करतोय ह्याची एक टाकतो. दुसरी गोष्ट आपल्याला एखादं उत्पन्न घेताना काय समस्या येतात ह्याच्यावर आपण ह्या चॅनलच्या द्वारे मांडत असतो. दुसरी गोष्ट शासनाचे काय आडमुठे धोरणं असतात त्याच्यावर आपण बोलण्याचा प्रयत्न करत असतो, आवाज उठवण्याचा प्रयत्न करत असतो. तर म्हणून आपलं जे चॅनल आहे मित्रांनो हे एक शेतकऱ्याचे चॅनल आहे आणि आपल्यासारख्या शेतकऱ्यांनी त्याला सपोर्ट केला पाहिजे. कारण मी एक शेतकरी तर तुम्ही एक शेतकऱ्यांना एका शेतकऱ्याला सपोर्ट झाला तर चांगलं वाटतं. आणि सगळे जे आपण शेतकरी मिळून समजा अनेक जेवढे शेतकरी चॅनल असतात मित्रांनो, मी पुरेला सबस्क्रायबर करीत असतो. कारण जे बी नवीन असो काही असो, ते मोठा असो नसो, सबस्क्रायबर त्याचे 20 असो 25 असो, पण तरी एक शेतकऱ्याचं त्यांना टाकलेलं आहे म्हणून मी एक सबस्क्रायबर करत असतो. बरं सबस्क्रायबर केलं ना होतं काय मित्रांनो, आपल्याला काय लई ताकद लावा लागती का आपले काय 4-5 कुठं चालले की काय, फक्त आपल्याला सिंपल एक बटन दाबायचं, संपला विषय. बटन म्हणजे फक्त बोट ठेवायचं काम आहे. आपल्याला एवढं बी काही करायची गरज नाही पडत की बुवा आपले 4-5 रुपये खर्च होणार आहे म्हणून आपण करू नाही राहिलो, असं बी नाही. बरं त्याच्यात काही आपला कमीपणा पण नाही, उलट चांगलं आहे की आपण एका शेतकऱ्याला सपोर्ट करतो. चांगलं जर त्याला होतं, त्याच्यानं चांगलं होतं असलं तर ठीक आहे, आपण साथ द्यायचा प्रयत्न करू, आहे की नाही मित्रांनो. तर ते कोणचंही चॅनल असो, आपलं जे शेतकऱ्याचं जे निगडीत आता आपण एकतर जे पाहतो ना हशी मजा कॉमेंट्री ह्याचेर खूप लाईक असतात, खूप त्याला सबस्क्रायबर असतात, हे असतात. कारण त्या लोकांना कसं आहे की बुवा काही जे लोक टेन्शनमध्ये जीवन जगतात ना त्यांना ते पाहिल्याशिवाय जमत नाही. म्हणजे तेवढे हसून खेळून ते तेवढ्या ह्याच्यात मोकळे राहतात. पण आपण शेतकरी लोक असे आहे की आपण रोज हसणारे खेळणारे लोक आहे, आपल्याला काही टेन्शन नसतं. उलट आपल्यामुळे लोकांना टेन्शन राहतं शेतकरीचं. शेतकरीचं टेन्शन म्हणजे कसं आहे, आपल्याला काय आहे बुवा शेतात येणं, आपलं रोजचं राहतं. सकाळी आपण नेरी करून शेतात आल्यानंतर नेरी करतो किंवा घरून नेरी करून येतो, दुपारी जेवतो, संध्याकाळी जेवतो, दुपारी थोडा आराम करतो. म्हणजे तीन टाईम आपलं जेवण पण चांगलं होतं. परत निरोगी, त्याला काय म्हणू आपण की निरोगी हवामान असतं शेतामध्ये, कोणची प्रदूषण हवा नसती, त्याच्यामुळं शेतकऱ्याला टेन्शन नसतं. शेतकरी हा नैसर्गिकच्या सानिध्यामध्ये जीवन जगत असतो. तर म्हणून शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला चांगलं चांगलं सपोर्ट करा आणि मी बी चांगले चांगले तुम्हाला व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करील. तर ठीक आहे मित्रांनो, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.